मी या ठिकाणी एवढाच उल्लेख करेल, या ठिकाणचा गुणशेखर बापूंनी जो पाण्याचा प्रश्न उपस्थित केला त्याच्याबाबत याच ठिकाणी मी उन्हाळ्यामध्ये आलो होतो आणि काही वेगळ्या प्रश्नासाठी आलो होतो. त्यावेळेला डिटेल चर्चा झालेली आहे, त्याच्यामध्ये कसा मार्ग काढता येईल याचा जरूर प्रयत्न केला जाईल. प्रश्न असा आहे की तो प्रश्न बरेच दिवस चालू आहे आणि दोन गावांच्या मधला थोडासा मतभेदांचा प्रश्न आहे, परंतु त्याच्यातून एकत्र बसून मार्ग निश्चितपणे काढता येईल. राहिला प्रश्न की आपण आता ही निवडणूक विधानसभेची निवडणूक म्हणून जाहीर फेस करतोय आणि दुर्गाडे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येक इलेक्शन ही वेगळे असते, वेगळ्या रंगाचे असते, वेगळ्या ढंगाचे असते. लोकसभा इलेक्शनला केंद्राचे प्रश्न असतात, केंद्राच्या नीती किंवा धोरणांवरती आपण बोलत असतो. राज्य सरकारच्या धोरणाबाबत बोलायचं झालं तर आदरणीय उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी मला या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी दिली ते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे काम करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे आणि स्पीडीली काम करण्यामध्ये मी जवळून पाहिलं, अधिकारी या नात्याने पाहिले, कार्यकर्ता या नात्याने पाहिलेला आहे. आणि जे काम होणार आहे त्याच्याबाबत ताबडतोब फोनफानी करून 5-10 मिनिटामध्ये तो प्रश्न मार्गी लावणे, त्या कार्यकर्ते जर गावावरून गेले असतील, मुंबईला आले असतील, देवगिरीला आले असतील तर त्यांना त्यांचं काम होईल नाही होईल याचा निर्णय घेऊनच परत यावा लागतो. नॉर्मली 80% लोकांना होईल असाच निर्णय मिळत असतो. काही किचकट काम असतात, काही कार्यकर्ते घेऊन जातात लोकांच्या प्रेशरमुळं, त्याच्यामुळे थोडीशी अडचण होते. प्रश्न दादांच्या नेतृत्वाबाबत कुठेही काही प्रश्नचिन्ह असणारं नाही आहे. त्यांनी गेली जवळपास 91 साली खासदार झाले आणि जवळपास त्यांची आज 33-34 वर्ष राजकारणात विविध पदांवर गेलेली आहे. 8-10 अर्थसंकल्प त्यांनी या ठिकाणी राज्याच्या विधानमंडळामध्ये मांडलेले आहेत. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात पुण्याचे आपल्या पुरंदरच्या उत्तर भागाची जी ज्याला आपण म्हणतो एक प्रकारचं जीवनदान आहे त्या सर्व शेतकऱ्यांचं, ती पुरंदर उपसासाठी 52 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केला आहे. जिल्हा नियोजन मंडळामार्फतही भरपूर निधी उपलब्ध केलेला आहे. आणि तसंच इतर ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी निधी देण्याचा त्यांचा प्रयत्न असेल असं त्यांनी घोषित केलेलं आहे. मी थोडंसं डायरेक्टली विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात असणाऱ्या इतर उमेदवारांच्यावरती येतो. याच भागातले एक उमेदवार गेले 10 वर्षे गुंजवणीच्या पाण्याबाबत बोलतायत, परंतु झालं काहीच नाही. आम्हाला परिचय येताना, यादवाडीत येताना हे वाटलं होतं की याच्याबाबत कुणीतरी गुणशेखर बापू वगैरे बोलतील, पण तसं काही घडलं नाही.
पहिले इलेक्शन त्यांनी गुंजवणीचं पाणी आम्ही नक्की आणू म्हणून घालवलं आणि त्याही वेळेला गुंजवणीच्या कामाचं जवळपास अर्धा पाऊण काम झालेलं होतं, म्हणजे 70-75% काम झालेलं होतं. त्यांच्या स्वतःच्या सहीचं ऑक्टोबर 2014चं पत्र माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांना आहे की 95% काम झालंय आणि मग 5%साठी केवळ मी विरोधी पक्षातला आमदार आहे म्हणून मला त्रास दिला जातो का, मला उपोषणाला बसण्याची वेळ येते का, अशा घोषणा केल्या. सुदैवाने त्यांना, सुदैवाने म्हणजे तालुक्याच्या सुदैवाने, आता दुर्दैवाने म्हणण्याची वेळ आली, त्या खात्याचं मंत्रिपद मिळालं, परंतु त्यांना ते उरलेलं 5% काम करता आलं नाही पूर्ण. त्याच खात्याचं मंत्रिपद असताना आपल्याला 5% काम पूर्ण करता येत नसेल आणि आपण केवळ थापेबाजी करत राहू, जनतेला दिशाभूल करत राहू, अशा प्रकारचं त्यांनी वातावरण गेले 15 वर्ष या तालुक्यामध्ये चालवलेलं आहे. त्याचेच री ओढून, त्याचेच ज्याला आपण म्हणतो पायंडा धरून सध्याचे आमदार यांनी त्याच प्रकारे चालवलं. 10 वर्षापूर्वी त्यांनी घोषणा केली की मी पुरंदर तालुक्यामध्ये एकही इंच बिना पाण्याचा ठेवणार नाही, सगळा ओलिता खाली आणील. झालं का त्यातलं काय? अजिबात काय झालं नाही. 5 वर्षापूर्वी त्यांनी तर घोषणा केली, जाहीर सभेत घोषणा केली की मी स्वखर्चाने 1200 कोटी रुपये खर्च करून गुंजवणीचं काम पूर्ण करेल. असं कधीही महाराष्ट्रात किंवा भारतात झालेलं नाही. कुणी खाजगी व्यक्तींनी सरकारी योजना 1200 कोटीची पूर्ण केली, परंतु त्यांनी ती भीमदेवी थाटातली घोषणा केली, पण त्याच्यातलं काहीच निष्पन्न झालेलं नाही. बऱ्याच आम्ही छोटी छोटी काही कामं होत नाही. झेंडेवाडी हडपसर रोड असेल, 600-700 कोटीचा असेल, भारत सरकारकडून मंजूर करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. बाळासाहेबांच्या पलीकडे नाझरे कबोचा पूल असेल, तो दादांनीच मला मंजूर करून दिला, दुसरा तिसरा कोणी नाही दिला. ते त्यावेळेला ते विरोधी पक्ष नेते होते आणि त्यांनी नाझरे कबोचा बिल तो वाहून गेल्यानंतर तिथं मंजूर करून दिला. भिवरी ते गोगलवाडी हा नवीन कनेक्टिव्हिटी, जेणेकरून सासवड असो, जेजुरी असो, मोरगाव असो, बारामती असो, इथून मुंबईला जाणाऱ्या कुठल्याही नागरिकाला पुण्याच्या ट्रॅफिकचा त्रास न होता डायरेक्टली बिना ट्रॅफिक सिग्नलचं मुंबईत पोहोचता येईल, अशा पद्धतीची ती कनेक्टिव्हिटी आपण हाती घेतलेली आहे. अर्धं काम त्याचं झालेलं आहे आणि या पावसाळ्यापूर्वी तो रोड वापरात सुद्धा येईल याची मला पूर्ण खात्री आहे, कारण दोनदा मी त्या जागेची पाहणीसुद्धा करून आलेलो आहे. आता प्रश्न एवढाच राहतो तुमच्या समोर, सर्वांच्या समोर, परिंचेकरांच्या समोर, की हे तीन चेहरे आहेत, दोन सतत खोटं बोलत राहिले, 15 वर्ष जनतेची दिशाभूल करत राहिले, अशा व्यक्तींना आपण मतदान करणार का जे आपलं खरं वास्तव स्वरूप, जेवढं काम होईल तेवढं जनतेपुढं पुराव्यासह ठेवतोय, अशा लोकांना आपण मतदान करणार याचा आपण जरूर विचार करावा. बोलता येण्यासारखं म्हणजे या ठिकाणी भाषण करायचं म्हटलं तर त्या दोघांवरती किंवा दादांच्या कामाच्या पद्धतीविषयी एक तासभर सुद्धा बोलता येईल, परंतु आज आम्हाला 17-18 गावं घ्यायचे आहेत याचाही थोडासा आम्हाला लक्ष ठेवावं लागतं आहे. तर मी आपणास एवढीच विनंती करतो की येत्या 20 तारखेला हे सगळं जर बदलायचं असेल, परिवर्तन घडवायचं असेल, हे आम्ही गेले 3-4 महिन्यापासून सांगतोय. परिवर्तन घडवायची तुम्हाला संधी आहे आणि संधी चालून आलेली आहे. येत्या 20 तारखेला हे परिवर्तन घडवण्यासाठी 5 नंबरच्या अनुक्रम नंबर 5च्या समोर घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला बहुसंख्येने बहुमताने आपण विजयी कराल अशी मी अपेक्षा बाळगतो. मला विजयी कराल म्हणजे आदरणीय दादांना विजयी केल्यासारखं होईल. त्यांचे हात जर बळकट करायचे असतील विधानसभेमध्ये तर त्यांच्या आमदारांची संख्या वाढणं अत्यंत गरजेचं आहे आणि याला आपण योग्य तो प्रतिसाद द्याल एवढीच अपेक्षा कृतज्ञतापूर्वक व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.